नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापसासाठी आता bhavantar yojana राबवण्याची वेळ आली आहे असं उद्योगांचं म्हणणं आहे. कारण सरकार जो हमीभाव जाहीर करतं तो हमीभाव एकतर शेतकऱ्यांना मिळत नाही आणि दुसरीकडे देशातले बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा जास्त आहे. त्यामुळं देशातून कापूस, सूत आणि कापड निर्यात कमी होते. यामुळं कापसाची संपूर्ण मूल्य साखळीच अडचणीत आली आहे. या परिस्थितीमध्ये एकतर उद्योगांना बाजारभावानुसार कापूस मिळणं आवश्यक आहे आणि दुसरीकडं शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळावा आणि हे शक्य होऊ शकतं ते भावांतर योजनेतून. सरकारनं शेतकऱ्यांना बाजारभावानुसार कापूस विकू द्यावा. त्यानंतर जर समजा बाजारभाव कमी असतील तर बाजारभाव आणि हमीभाव यामधली तफावत म्हणजेच भाव फरक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा. यातून उद्योगांना देखील आपल्या रास्त दरानुसार कापूस मिळेल आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळेल असं उद्योगांचं म्हणणं आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया ही कापूस मूल्य साखळीतील घटकांची म्हणजे सगळ्या स्टेक होल्डरची एक अपेक्स बॉडी आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं सरकारकडे अशी मागणी केली आहे की सरकार दरवर्षी कापसाचा हमीभाव वाढवत आहे, परंतु वाढलेल्या हमीभावामुळं आणि सरकारच्या धोरणामुळं देशात कापसाचे भाव काहीसे अधिक राहतात. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भावामध्ये मंदी आहे, म्हणजे कापसाचे भाव कमी आहे. परंतु देशात भाव जास्त असल्यामुळं देशातील उद्योग एकतर निर्यातीमध्ये टिकाव धरू शकत नाही आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी स्पर्धा चालते त्या स्पर्धेमध्ये आपला कापूस असेल, सूत असेल किंवा कापड असेल हे टिकाव धरत नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये याचे भाव कमी आहेत. परंतु देशात हमीभावामुळं आणि सरकारच्या धोरणामुळं दर काहीसे अधिक आहे. आता जर आपण चालू हंगामामध्ये कापसाचा बाजारभाव पाहिला तर हा बाजारभाव हमीभावापेक्षा किमान 10 ते 15% कमीच आहे. परंतु आंतरराष्ट्रीय बाजार आपल्या देशातल्या बाजारापेक्षा देखील कमी आहे, म्हणजेच आपल्या देशातले भाव जास्त आहे. त्यामुळे झालं असं की आपल्या देशातून कापूस, सूत आणि कापड निर्यातीवर परिणाम होतोय असं उद्योगांचं म्हणणं आहे. उद्योगांनी असं सांगितलं की सरकारनं शेतकऱ्यांना हमीभाव द्यावा. जोपर्यंत शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळणार नाही तोपर्यंत शेतकरी कापसाची लागवड करणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळणं आवश्यक आहे. आता सरकारनं कापसाच्या हमीभावामध्ये वाढ केली आहे. मध्यम लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव 7,121 रुपयांवरून आता 7,710 रुपयांपर्यंत वाढवला. तर लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव 7,521 रुपयांवरून 8,110 रुपये केला. परंतु सध्याचा जर आपण बाजारभाव पाहिला तर हमीभावापेक्षा किमान 10 ते 15% कमी आहे. कापसाचा बाजारभाव सरासरी 7,000 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. मग नव्या हंगामामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात ज्या घडामोडी घडतील आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो दर असेल त्यानुसार त्याचा परिणाम आपल्या देशातल्या दरावर देखील दिसून येईल. केंद्र सरकारनं कापसाच्या आयातीवरती 11% शुल्क लावलेलं आहे, तरी देखील देशामध्ये कापसाची आयात वाढतच आहे. यातून असं स्पष्ट होतंय की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव कमी आहेत, त्यामुळे आयात पडतळ दिसून येते. आता उद्योगांचं असं म्हणणं आहे की सरकार दरवर्षी हमीभाव वाढवतच आहे, परंतु दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या दरामध्ये मंदी दिसून येते. मागच्या 2-3 वर्षांमध्ये कापसाचे भाव हे कमी कमी होत गेले. या परिस्थितीमध्ये उद्योगांची अडचण वाढत गेली आहे. देशामध्ये कापसाचे भाव जास्त असल्यामुळं या भावामध्ये कापसाची खरेदी करून त्यापासून सूत आणि कापड निर्मिती करणं आणि निर्यात करणं अवघड बनत आहे.
त्यामुळं एकूणच कापसाची जी मूल्य साखळी आहे ती देखील अडचणीत येते आणि याचा थेट परिणाम जे काही आपल्या कापसाचं चक्र आहे किंवा जे काही सायकल आहे त्याच्यावर देखील होतोय, असं कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी सांगितलं आहे. गणात्रा यांनी असं देखील सुचवलं की सरकारनं यावर तोडगा काढण्यासाठी bhavantar yojana राबवावी. आता कापसासाठी bhavantar yojana राबवण्याची योग्य वेळ आली असं देखील त्यांचं म्हणणं आहे. गणात्रा यांनी सांगितलं की सरकार जोपर्यंत शेतकऱ्यांना हमीभाव देत नाही किंवा शेतकऱ्यांच्या पदरात जोपर्यंत किमान हमीभाव तरी पडत नाही तोपर्यंत देशातलं kapus utpadan हे कमीच होत जाईल. म्हणजेच शेतकऱ्यांना कापूस लागवडीसाठी प्रोत्साहन मिळण्यासाठी उत्पादन खर्चावर काहीसा अधिक नफा देऊन दर मिळणं आवश्यक आहे. आता सरकार म्हणतंय की उत्पादन खर्चावर 50% नफा देऊन आम्ही हमीभाव जाहीर करतोय, तर मग शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळणं आवश्यक आहे. जोपर्यंत हमीभाव मिळणार नाही तोपर्यंत देशातलं लागवड क्षेत्र हे कमी कमी होत जाईल. जर समजा उत्पादनच कमी झालं तर उद्योग देखील अडचणीत येते, त्यामुळं हे देखील उद्योगांसाठी धोक्याचंच आहे. आयात वाढवून जर का समजा गरज भागवली तरी देखील ते देशासाठी धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे देशातलं उत्पादन आवश्यक आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळणं गरजेचं आहे आणि हे प्रोत्साहन तेव्हाच मिळेल की जेव्हा शेतकऱ्यांना योग्य दर मिळेल. शेतकऱ्यांना जर हमीभाव द्यायचा असेल तर bhavantar yojana आवश्यक आहे. बाजारभावामध्ये जे काही चढउतार दिसून येतात त्यामुळं शेतकऱ्यांना एकतर कमी भाव मिळतो आणि दुसरीकडं बाजारभाव कमी झाल्यामुळं उद्योगांना देखील कमी दरामध्ये कापूस मिळणं आवश्यक असतं. जर या परिस्थितीमध्ये म्हणजे जर समजा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव पडलेले आहेत आणि देशामध्ये भाव जास्त असतील तर त्याचा उद्योगांना देखील फटका बसत असतो. त्यामुळं सरकारनं bhavantar yojana जर राबवली तर उद्योगांना एकतर बाजारभावानुसार म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजाराच्या पातळीनुसार कापूस मिळायला मदत होईल आणि दुसरीकडं भावांतर योजनेमुळं शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळेल. त्यामुळं उद्योग आणि शेतकरी या दोघांचा देखील फायदा होऊ शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती आणि तसंच जागतिक पातळीवर जी काही अनिश्चित परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळं कापूस बाजारावर याचा थेट परिणाम दिसून येतोय. आंतरराष्ट्रीय बाजारातील कच्च्या तेलाच्या चढउतारासोबतच म्हणजे जे काही पॉलिस्टर आहे त्या पॉलिस्टरच्या चढउतारासोबतच आपल्या कापसाच्या दरात देखील चढउतार दिसून येत असतात आणि या अनिश्चित परिस्थितीमध्ये आपल्या शेतकऱ्यांना किमान एक स्थिर दर मिळणं देखील आवश्यक असतं. जर समजा हमीभाव मिळाला तर ज्या शेतकऱ्यांना हमीभाव परवडतो ते शेतकरी देशामध्ये लागवड करतील, उत्पादन वाढेल आणि उद्योगांना देखील पुरेसा माल उपलब्ध होईल. आता तुम्हाला काय वाटतं, उद्योगांनी सरकारला जे काही bhavantar yojana राबवण्याची शिफारस केली आहे ती योग्य आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमध्ये आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.